श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
स्वामी नामाचा संकल्प जो पूर्ण होण्याआधीच आपल्याला त्याची प्रचिती येते, त्याची पद्धत काय आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी समर्थांच्या भक्तामध्ये जेव्हा एखादा भक्त स्वतःवर ठराविक कालावधीनंतर बंधन घालून नामस्मरण करतो तेव्हा स्वामींची कृपा त्याला लवकर प्राप्त होते. स्वामी समर्थाच्या मार्गात श्रद्धेला कृतीची जोड दिली की प्रचिती येतेच. अनेक भक्त आपल्या अडचणींच्या निवारणासाठी किंवा मनोकामना पूर्तीसाठी स्वामी नामाचा संकल्प करतात. हा संकल्प म्हणजे केवळ जप नसून तो स्वामींना दिलेले एक वचन असते. आता आपण आधी बघूया की संकल्प म्हणजे काय आहे. संकल्प म्हणजे स्वतःवर घालून घेतलेले एक आध्यात्मिक बंधन. यात आपण ठराविक दिवसांसाठी, उदाहरण 11, 21, 41 किंवा 108 दिवस स्वामींच्या नावाचा ठराविक जप करत असतो. उदाहरण दररोज 11 माळी किंवा एकूण 1 लाख जप असा पूर्ण करण्याचे स्वामींसमोर जाहीर करतो. यात संख्या महत्त्वाची नसून सातत्य महत्त्वाचे आहे. तुमच्या साधनेत खंड पडत नाही ना याची स्वामी परीक्षा घेतात आणि तुम्ही त्यात उत्तीर्ण झालात की फळही देतात. स्वामी नामाचा संकल्प करण्याची योग्य पद्धत काय आहे ते आपण बघूया. शुभ मुहूर्त. संकल्पाची सुरुवात शक्यतो गुरुवार, स्वामी प्रकट दिन किंवा कोणत्याही शुभतिथीला करावी. पूजा मांडणी. सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वामींच्या फोटोसमोर दिवा, अगरबत्ती लावावी. संकल्प सोडणे. हातामध्ये थोडे पाणी, अक्षदा आणि फूल घेऊन स्वामींना सांगावे, हे स्वामीराया, मी माझ्या तुमची जी काही अडचण असेल, जी काही मनोकामना असेल या कार्यासाठी आजपासून पुढील तुम्हाला किती दिवस पारायण किंवा संकल्प करायचा आहे या इतक्या दिवसांपर्यंत, म्हणजे तुम्ही किती दिवस ठरवू शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही इथे दिवस ठरवू शकता. इतक्या दिवसांपर्यंत दररोज तुम्हाला किती माळींचा जप करायचा आहे त्या माळींच्या जपाची संख्या तुम्हाला इथे सांगायची आहे. जप करण्याचा संकल्प करत आहे, हा विना अडथळा पूर्ण करण्याची शक्ती मला द्या. त्यानंतर ते पाणी स्वामींच्या चरणापाशी सोडावे. जपाचे नियम. ठरलेला जप रोज त्याच वेळी आणि त्याच ठिकाणी बसून केल्याने त्याचे फळ अधिक प्रमाणात आपल्याला मिळत असते. जपासाठी तुम्ही तुळशीची किंवा चंदनाची माळ वापरावी. संकल्पनाने होणारे लाभ कोणते आहेत ते तुम्हाला सांगते. मनोरथ पूर्ण होते. भक्तांचा असा अनुभव आहे की जर संकल्प शुद्ध भावनेने केला असेल तर तो पूर्ण होण्याआधी स्वामी आपल्याला अडचणीतून दूर करतात आणि मार्ग दाखवतात. आध्यात्मिक बळ. ठराविक कालावधीने बंधन स्वतःवर घातल्याने शिस्त लागते आणि इच्छापूर्ती जी आहे किंवा इच्छाशक्ती जी आहे ती आपली वाढत असते. नकारात्मकतेचा नाश होतो. घरामध्ये सातत्याने स्वामी नामाचा जप झाल्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सुखशांती नांदते. अशक्य गोष्टी शक्य होतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या युक्तीप्रमाणे संकटाच्या वेळी स्वामी स्वतः आपल्या पाठीशी उभे राहतात. भक्तांसाठी विशेष टीप जी आहे ती तुम्हाला सांगते. संकल्प करताना मनात शंका न ठेवता पूर्ण शरणागतीने स्वामींना आवळावे.
स्वामींना संख्या नको तर भाव हवा असतो. अनायासेन मरण असो वा संकटातून सुटका, स्वामी भक्ताची हाक कधीच रिकामी जाऊ देत नाही. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता की स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांसाठी कधीही एका हाकेच्या अंतरावरती असतात. तर तुम्ही सेवा केली तर ते नक्कीच तुम्हाला लवकर साथ देतील. तुमच्या संकल्पाला जी काय तुम्ही सेवा कराल त्या सेवेला ते प्रसन्न होऊन तुम्हाला त्याचा नक्कीच आशीर्वाद देतील. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता की स्वामी प्रचिती आपल्याला कशी घ्यायची आहे स्वामी नामाची. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच एका व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. श्री स्वामी समर्थ.